नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील मयत दीपक रमेश कदम याची पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून हत्या झाल्याचे उघडकीस आले. खून झालेल्या दीपक कदम यांची पत्नी मनीषा कदम साकोरा हिच्या फिर्यादीवरून या घटनेतील संशयित आरोपी योगेश पगार व देवाजी बोरसे राहणार साकोरा यांच्यावरती भारतीय दंडविधान कलम 302, 34 प्रमाणे नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील साकोरा वेहळगाव रोडवर मूळ डोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मोटारसायकल आणि एक अज्ञात पुरुषाचा मृतदेह पडलेल्या अवस्थेत असल्याचे नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना माहिती मिळाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत सदर मयत व्यक्ती दीपक रमेश कदम राहणार साकोरा येथील असल्याचे समजले. हा अपघात नसून हा खून असल्याचे पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी तात्काळ आपल्या तपासाचे चक्र फिरवत संशयित आरोपींचा शोध लावत त्यांना ताब्यात घेऊन तपास केला असता पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून योगेश बाळासाहेब पगार व देवाजी दगा बोरसे यांनी दगडाने व लोखंडी रॉडने डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला असल्याचे तपासात समोर आले. आरोपींनी अपघात झाल्याचा बनाव केला होता. सदर आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले. घटनेचा तपास पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, पोलीस उपअधीक्षक अधिकारी अनिकेत भारती, पोलीस उपविभागीय अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपनिरीक्षक नितीन खंडागळे, पोलीस हवालदार जगताप, राजू मोरे, कांदळकर, खामकर, सचिन मुंडे, दत्तात्रय सोनवणे, अभिमन्यू आहेर यांनी केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.
काल दिनांक 7/1/2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनला माहिती मिळाली होती की मूळ डोंगरी शिवारात 31 ते 35 वर्ष वयोगटातील इसम हा मयत स्थितीत पडलेला आहे व त्याचा अपघात झाला आहे अशी प्रथमदर्शनी माहिती मिळाली होती. आम्ही व आमच्यासोबत API Khandagale व स्टाफ असे घटनास्थळी गेलो असता सदर घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर सदर घटना ही अपघाताची नसल्याचे प्रथमदर्शनी आम्हाला दिसून आले नाही. आम्ही मयत इसमाचा शोध घेतला असता सदर मयत इसम हा साकोरा गावातील दीपक रमेश कदम हा असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही तपास केला असता तपासांती आम्हाला तपास लागला की मयत याचे मित्र देवाजी दत्तू योगेश बापू पगार व देवाजी बोरसे यांनी सदर इसमाच्या पैशाच्या देवाणघेवाणातून त्याच्या डोक्याला लोखंडी रॉडने मारहाण करून दुखापत करून त्याचा खून केला आहे व सदर मयतास रोडवर आणून अपघाताचा बनाव केला होता. त्याचे पत्नी मनीषा दीपक कदम हिच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला 302-34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक माननीय ॲडिशनल साहेब, SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत.